बीड शहरामध्ये झालेल्या विद्यार्थिनीच्या विनयभंगावरून राजकारण सुरू झाले. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा सीडीआर काढावा अशी मागणी धनंजय मुंडेंनी केली. या प्रकरणामध्ये एसआयटीची स्थापना करण्याची मागणी धनंजय मुंडेंनी केली आहे. पंकजा मुंडे यांनी सुद्धा या प्रकरणात कारवाईची मागणी केली आहे.
बीड शहरातील विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी धनंजय मुंडे आक्रमक झाले. या प्रकरणात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या फोनचा सीडीआर काढावा अशी मागणीच धनंजय मुंडे यांनी केली आहे. बलात्कार प्रकरणातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यानंतर संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होता असा दावा धनंजय मुंडेंनी केला आहे. पंकजा मुंडेंनीही या प्रकरणात कारवाईची मागणी केली आहे.
संदीप क्षीरसागर किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण?
नाही, पण क्षीरसागर यांचा काही सहभाग आहे का? आणि त्यांच्या चौकशीची मागणी.
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
अशा गोष्टीमध्ये त्या मुलींना जर कोणी एका अल्पवयीन मुलीला स्पर्श करत असेल तर कोणीही असो जगातला मोठा माणूस, त्याला गजाआडच घातलं पाहिजे.
पण ते शिक्षक.
त्याच्यात राजकारणाचा विषयच नाही, हा एका अ, मुलीच्या जीवनाचा विषय.
धनंजय मुंडेंनी या प्रकरणात संदीप क्षीरसागर यांच्यावर आरोप केले असले तरी आरोपींचे धनंजय मुंडेंसोबतचे फोटोही व्हायरल झाले आहेत. बीडमधल्या एका नामांकित कोचिंग क्लासमध्ये सतरा वर्षीय मुलीचा विनयभंग झाला. या प्रकरणात विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन्ही शिक्षकांना अटक झाली आहे. पॉक्सो कायद्याअंतर्गत दोन्ही शिक्षकांवर गुन्हा दाखल झाला आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये प्रशांत खाटोकर या शिक्षकानं मुलीचा विनयभंग केला होता. त्याचवेळी मुलीनं क्लासचे संचालक विजय पवार यांच्याकडे तक्रार केली. विजय पवार यांनी कारवाई